आज दिनांक 27 एप्रिल. आज हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे लोणार, अवकाश 695 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 13,375 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,437. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, अवकाश 67 क्विंटलची, किमान दर 10,500, कमाल दर 13,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,500. पुढील बाजार समिती आहे भोकर, अवकाश 24 क्विंटलची, किमान दर 11,826, कमाल दर 13,400 आणि सर्वसाधारण दर आहे 12,613. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवका 1500 क्विंटलची, किमान दर 12,500, कमाल दर 13,500 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे मुंबई, अवका 78 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 21,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, अवका 305 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 13,600 आणि सर्वसाधारण दर आहे 12,500. पुढील बाजार समिती आहे लोहा, अवका 19 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 14,000 आणि सर्वसाधारण दर आहे 12,890. पुढील बाजार समिती आहे बाळापूर, अवका 10 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 13,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,500. पुढील बाजार समिती आहे नांदेड, अवका 2130 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 14,385 आणि सर्वसाधारण दर आहे 13,800. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवका 1950 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 14,000 आणि सर्वसाधारण दर आहे 12,750. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.